मी स्वप्नील जाधव परत एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता वाजलेत संध्याकाळचे 4 आणि आता आम्ही चाललोय पितांबरीची कंपनी बघण्यासाठी आणि तिथेच एक बाजूला मंदिरसुद्धा आहे, Navaladevi mandir, तर ते बघण्यासाठी आपण चाललोय. तर आपण आता जाणार आहोत इथून म्हणजे बौद्धवाडीतून, तळवडे बौद्धवाडी, त्याच्यानंतर पराडकरवाडी लागेल ना रे?
होय.
कुठले लागेल पराडकरवाडी?
होय, तांबळवाडी नंतर पराटकरवाडी मग आलं.
हां, तर तांबळवाडी लागेल, पराडकरवाडी लागेल आणि त्याच्यानंतर मग ते मंदिर लागेल, Navaladevi mandir. आणि मग त्याच्यानंतर त्याच्या पुढे थोडं आपली पितांबरीची फॅक्टरी आहे, ते आपण बघणार आहोत आज. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर पहिले सबस्क्राईब करा, कारण आपण असेच चांगले व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. चला जाऊया आता चालत चालत नवलादेवी मंदिराकडे. तर हे बघा तळवडे बौद्धवाडीचं भात कापतायत आणि इकडे तांबळवाडी. हे बघा समोर जो बोर्ड दिसतोय ना, तांबळवाडी, आणि ह्याच्या पुढे सुतारवाडी आहे ना.
होय.
तर हे बघा इकडे गुरववाडीकडे जाण्याचा रस्ता, हे बघा समोर बोर्ड पण लिहिलंय गुरववाडी, आणि त्याच्याच हे बघा बाजूला Pitambari Talwade युनिट या साईडला. तर आपण आता इकडे जाणार आहोत, आपल्याला पितांबरीची कंपनीसुद्धा बघायची आहे. तर मध्येच बैल आणि म्हशी, बैल बघा दोन्ही पण उंच बैल आहेत, बैलगाडीचे आहेत वाटतं आहे ना, तर बैलगाडीचे बैल.
हम्म.
तर मित्रांनो पहिला आहे ना ह्या पाचलमध्ये बैलगाडींची शर्यतसुद्धा व्हायची. तर आत्ताच आपण ते बैल बघितलं, त्याच्यावरनं आठवलं आपल्याला. तर मी सुद्धा एकदा दोनदा गेलेलो आहे बैलगाडीची शर्यत बघायला, तर मस्त होते. पण आत्ता वाटतं बंद झाली ना रे, की होते नाही ना.
होय. बंद.
तर आत्ता बैलगाडींची शर्यत नाही होत, पण पहिली व्हायची तर मस्त वाटायचं जरा.
Navaladevi mandir हे बघा, आणि खाली त्याच्या Pitambari युनिटसुद्धा लिहिलं आहे, हे बघा. तर आपल्याला याच रस्त्याने आता पुढं जायचं आहे. तर मित्रांनो, Navaladevi mandir छान आहे आणि मोठंसुद्धा आहे. तर खूप प्रकारचे उत्सव इथं होतात. आणि हे तळवडे गाव आहे ना, हे 12 वाड्यांचं गाव आहे आणि खूप मोठ्या मोठ्या वाड्या आहेत आणि खूप मोठा गाव आहे. तर थोडासा चढाव आहे आणि त्या चढाव संपल्यानंतर डाव्या साईडला Navaladevi mandir आहे. तर आपण पहिल्यांदाच ती पितांबरीची कंपनी बघणार आहोत, कारण आपण टीव्हीच्या ॲडमध्ये फक्त बघितलं होतं Pitambari, बायको गेली माहेरी काम करी Pitambari. तर रस्त्याच्या बाजूला रान वाढलंय, त्यामुळे मस्त पण दिसतंय, पण रस्ता जरा खराब झालाय. तर हे बघा समोर नवला पितांबरीकडे जाण्याचा रस्ता. तर पहिला आपण आधी देवळात जाऊ आणि त्याच्यानंतर मग पितांबरीकडे जाऊ.
जाऊन आलेलो आणि आता आपण चाललोय पितांबरीच्या कंपनीमध्ये. म्हणजे कंपनीत आपल्याला काय सोडणार नाही वाटतं, पण आपण निदान बाहेरून तरी बघू. तर चला जाऊया. तर हा रस्ता जातो Pitambari कंपनीच्या इथे. आणि ही बघा वाट बांधली. इकडे काय कुठली वाडी आहे काय?
काय माहिती.
हां, पण हे बघा छान वाटतं एकदम. तर आपल्याला जायचं इकडं Pitambari कंपनीच्या इथे. आणि हे देऊळ, हे बघा मंदिर. तर हे बघा इथं छोटंसं गेट वाटतंय. ठीक आहे, बघूया आपण. तर हे बघा केळीची बाग. आणि हे बघा हे गेट आहे Pitambari, काय लिहिले, Pitambari products private limited Talwade unit. तर हे बघा इथं आहेत ना सिक्युरिटी.
तुमच्या ओळखीचे माहिती आहे.
हां, हे बघा, तर इथं आहे पितांबरीची कंपनी. इकडे आहे काय खाली? खाली आहे काय?
हे काय ओळखीचे आहे.
आणि हे बघा इथं सिक्युरिटी केबिन आहे. आणि इथून आतमध्ये जायला आहे Pitambari कंपनी. ते बघा पुढे आहे वाटतं अजून. तर मित्रांनो आतमध्ये आपल्याला जायला काही मिळणार नाही आहे, पण इथे बाहेर सिक्युरिटी काका आहेत, तर त्यांना आपण विचारूया जरा की काय काय प्रोडक्ट्स बनतात. तर काका आतमध्ये काय काय प्रोडक्ट्स बनतात तरी कंपनीमध्ये?
बंद आहे, गुळ चालू आहे.
म्हणजे गुळ बनतो?
हो, आता बंद आहे.
हां. तर मित्रांनो आपल्याला आतमध्ये काय जाता आलं नाही, पण आपला बच्चू सांगतोय की आतमध्ये कंपनी मोठी आहे म्हणून, होय ना रे?
होय.
आणि आपण आता त्या सिक्युरिटी काकांना पण विचारलेलं की आतमध्ये कोणते कोणते प्रोडक्ट्स बनतात, तर ते म्हणतात की आतमध्ये फक्त गुळच बनतो इथे, आणि अगरबत्ती वगैरे काय असेल ते तिकडे तामाने युनिटला बनतं. तर ठीक आहे, आल्यासारखी आपल्याला थोडी माहिती तरी मिळाली की इथं Talwade प्लांटला गुळ बनतो. तर आता आपण जाऊया घरी डायरेक्ट. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर पहिले लाईक करा, कारण आपण असेच चांगले व्हिडिओ टाकतो आपल्या चॅनलवरती. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा फक्त मनोरंजन.